सर्व गावातील मायबापांना धन्यवाद देतो. आणि माझा जो विचार आहे, मला बालकडू तुकडोजी महाराजाचा आहे लहानपणापासून, लक्षात घ्या. मी अजूनही महाराज झालो नाही, मरेपर्यंत महाराज होतही नाही आणि पायाही लागू देत नाही कोणाले. कारण माझ्या जीवनात लक्षात आलं, आम्हाला तुकडोजी बाबा म्हणजे एक आगळं वेगळं रसायन आहे भाऊ. हा त्यातला महाराज नव्हता माझा तुकडोजी बाबा. चिवट्या बनवणारा, बायाच्याकडून अंग धुवून घेणारा, मग दुधानं अंग धुणारा, त्यातले महाराज नव्हते तुकडोजी महाराज. हे दिशा देणारे महाराज होते बाबू. यांनी अशी दिशा दिली की तेरा सिद्ध बनेगा
काम सदा भाई भज भज गुरु के नाम सदा भाई भज भज गुरु के नाम सदा तेरा
हॅलो, तुम्हाला जर सक्सेस व्हायचं आहे,
सिद्ध बनेगा काम सदा तेरा
थोडा आणि आवाज कमी करा.
वंदनीय तुकडोजी महाराजाची प्रार्थना,
सिद्ध बनेगा काम सदा भाई भज भज
ग्रामगीता.
भज गुरु के नाम सदा भाई भज भज गुरु के नाम सदा भाई भज भज गुरु के नाम सदा.
गुरु
वंदनीय महाराज म्हणतात, तुम्हाला जर जीवनात तुमचे मुलं बाळ चांगले व्हावं वाटत असतील. आता मी लहान लहान मुलांचं भजन ऐकलं बाबू, किती सुंदर गाणे म्हटले त्यांनी. दररोज प्रार्थना करणारे लेकर आहे नाही रे. तुमच्यातलं प्रार्थना कोण करते? हात वर करा बरं. 1 2 3. आणि ना हम रहे अपने लिए हमको सभी से गर्ज है, याच्या पुढचं सांगतो.
हा राय उभा लवकर
ना हम रहे अपने लिए, हे परीक्षा आहे बाबू.
ते माईक माईक घे.
ना हम रहे अपने लिए, याच्या पुढचं म्हण.
हमको सभी से गर्ज है.
शंभराची दे त्याले, आपल्या काय बापाचं जाते, यायचं यायलेच द्यावा लागते. Thank you. वा, तू म्हण रे आता. अय तू म्हण, तू हात वर केला ना, तुला येत नाही.
उभा राह.
तू म्हण रे, उभा राह. या भारतात बंधुभाव,
नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे.
तू तर पक्क्याच आहे गड्या.
दे वरचि असा.
स्वर सोडला, याच्यासाठी लगट न लाख 100 दे त्याले. अरे मस्त आहे. अरे महाराजले 50,000 देतात, तू तर तुला तर बक्षीस द्यावंच लागेल. मी नातू हवा, माझा नातू आहे ना तू. धन्यवाद.
थोडा आवाज कमी
बाबू हा परिणाम आहे. आता ते म्हणून दाखवा रे. झलक दिखला जा.
म्हणा म्हणा झलक दिखला जा.
हा, याच्या पुढचं कोणतं आहे? तू बोलणारे काही तब्येत बाबू, तुझी तब्येत चांगली आहे ना, तू बोल ना काही. तो काहीच नाही बोलत. आणि हे लेकर का म्हणतात बाबू? हे लेकर अजून मी बाकीच्या लेकरायले उभा करतो. का रे, टोपी आता घातली का ते? काहून इलेक्शन आलं की बरोबर साहेब साहेब पैसे भेटतात म्हणून कुत्र्यासारखे करता का तुम्ही? साहेब साहेब, काही काही लोकांना धूम नोटा खाल्ल्या, त्याच्या मायलेन त्याच्या पोरीले विकलं कुत्र्यानं. नोटा घेतल्या ना आणि विकलं. बाबू, हंगामी भक्ती कामाची नाही. भक्ती भक्ती क्या करते हो,
भक्ति भक्ति क्या करते हो, भक्ति में भी धोखा है.
बिना चरण चरित्र पावे सारी भक्ती खोका है.
बिना चरण चरित्र पावे सारी भक्ति धोखा है.
अरे भक्ती भक्ती क्या करते हो,
भक्ति में भी धोखा है.
हा तुकडोजी महाराजाचा अभंग आहे बाबा.
भक्ति भक्ति क्या करते हो, भक्ति में भी धोखा है. बिना
माझं डोकं जाग्यावर आणलं गाडगे बाबा. ओय सरळ बस, ओय पोरा सरळ बस. त्या टाइमले गडबड चालू होती काय? तू तबला वाजवतो का? ये बर. मग असा काऊन करून राहिला?
हॅलो.
थांब ना, त्या टाइमले भजन चालू होतं काय? जरा शांत बस, नाही तर मांग बस. म्या तुझी इज्जत केली, तो आदर केला, तू गडबड करशील तर उठून दे. मी डोक्यावरही घेतो न खाली लवकर काढतो बरं. कोण दिवस येई कसा,
कोण जाणतो कोण दिवस येई कसा, कोण जाणतो
लक्षात घे बाबू. सत्यपालले लोक महाराज म्हणतात, पण म्या महाराजकीची लायकी कायम ठेवाव ना. मी जर दुसऱ्याच्या पोरीवर लाईन मारली तर हरामखोर महाराज काय कामाचा? सांगा ना. झालं, ज्याच्या घरी महाराज लोक राहतात 7 दिवस त्याच्याच घरी खाते आणि त्याच्याच पोरीले चालले का? चालले काय दादा? तुम्हाला राग आला का मा बोलल्याचा? मग
कोण दिवस येई कसा, कोण जाणतो कोण दिवस येई कसा.
कोण जाणतो भाऊ, तुम्ही पहा, गावागावातल्या परिस्थित्या बदलल्या. ज्याच्याकडे 100 माणसं कामाले राहत तो भिकार चोट झाला, आणि जो जो भिकारचोट होता, गरीब होता, अखिल भारतीय नंगचोट मंडळाचा अध्यक्ष होता, तो लँडलॉर्ड झाला. एक दिवस हत्तीवरी मिरवीत त्या नवऱ्या परी.
एक दिवस हत्तीवरी
माझ्या माय मावल्यांनो, सासूबाईया, कधी सुनबाईवर अत्याचार करू नका.
नवऱ्या परी.
उद्या लखवा गेल्यावर काय करशील?
बेस वाढायचा थोडा, बेस वाढा,
मग काय बोंबा मारशील?
बास वाढा थोडा.
तू अमरावतीची पोरगी इनका तुले तोंडात पाणी टाकायले हो, तुझ्या तोंडात पाणी टाकायले तुही सून येईल. ज्या सुनीले त्रास दिला,
एक दिवस हत्तीवरी मिरवित नवऱ्या परी.
मिरवीत त्या नवऱ्या परी.
एक दिवस हत्तीवरी
मॉनिटरचा आवाज द्या यात. एक दिवस हत्तीवरी,
मिरवित त्या नवऱ्या परी.
एक दिवस मीठ भाकरी,
एक दिवस मीठ भाकरी.
दारी मागतो रे बाबा, कोण दिवस येईल कसा.
कोण दिवस कसा कोण जाणतो, कोण दिवस कसा कोण जाणतो.
तुकडोजी महाराजाचे भजन, त्याचे अभंग जीवाला जागृत करणारे होते बाबा. नाही तर माझं जीवन बदललं झालं, पंक्तीले घर सुटे मारलं. माई जात तुमच्या गावात नाही आहे, शिंप्याची जात आहे का?
बोला.
नाही आहे. न्हावी तर नाही राहिला तुमच्या गावात कटिंग करायला होते बिचारे, तोही निघून गेला, कारण इकडे पिकअप नाही. किती घासू घासू गेली तर उरत नाही, म्हणून बरोबर ते तिकडे जेवलं खुर्चीवर टाकून कोणताही ब्लेड वापर. दिवस बदलतात ना. तुम्ही पाहून घ्या बाबा, हे महाराजाचं भजन इतकं लागते. मी पाहिलं ना, मुकुंदराव देशमुख माझ्या आश्रमात येऊन गेले, दिनकर भाऊ आले, मोहल्ले गुरुजी आले. बाबू मी पाहिलं माय मावल्यांनो, मा मायचा हात धरला मा गावात, कारण आमची जात आहे लहान शिकली. आणि कोण बोलते आमच्याकडून? राजकारणातही आम्ही नाही. राजकारणात ज्याच्या घरात राजकारण आहे, पोलीसवाले त्याच ऐकते, आपलं कोणी ऐकते का गरीबाचं? आपल्या पोरीले कधी धरलं ना गावातल्या एखाद्या हरामखोराच्या पोट्ट्यानं, तर बरोबर म्हणतील आमचं पोरग चांगलं आहे. पांडव होते, आमच्या टाइमले कौरव होते वस्त्रहरण करायला. म्हणजे आपल्या पोरीनं जर गडबड, आपली पोरगी चांगली असली पण हे हरामखोराची अवलाद आपल्या पोरीला धरते आणि अवघ्या गावात बोंब करते, त्याची पोट्टी बदमाश होते.
गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा हल्या गर्भवती राहत, कारण ते चालवते ना. पण एक दिवस मान जनी
चौऱ्या डुलतील तनी, एक दिवस मान जनी चौऱ्या डुलतील तनी.
एक दिवस मान. अरे तुम्हाला जर कायम राहायचं असेल, तुमची लेवल कायम ठेवायची असेल तर तुकडोजी बाबा चंद्र सूर्य असेपर्यंत यायचं वजन तेच आहे, किंमत. तुकडोजी महाराज जिवंतही फणी किंमत होती, गेल्यावरी 56 वर्ष झाले. मला सांगा, झाडगाववाल्याचे चुलते होते का? हा व मावशी, तुम्हा महिला भजन मंडळवाल्याचा चुलत सासरा होता काय गाडगे बाबा? तुमच्या गाववाल्याचा भाव सासरा होता काय तुकडोजी भाऊ?
थोडा आवाज कमी.
आणि काय गरज आहे, 56 वर्ष झाले ते निघायले, 56 वर्ष झाले, अजूनही तुमच्या गावामध्ये गावातले लोक वर्गणी करतात, मदत करतात, सामुदायिक प्रार्थनेला येतात, सकाळचं ध्यान करतात आणि एवढा मोठा कार्यक्रम करतात. हे कोणी नव्हते, पण अजूनही ते अजरामर आहे. अजून महात्मा गांधी तुम्ही पहा, महात्मा गांधीची जन्मतारीख कोणती? मुलीनं बोल बेटा, मुलीनं, लहान मुलीनं महात्मा गांधीची जन्मतारीख सांगो बाई.
बोला लवकर.
ऑक्टोबर महिन्यात. थांब ना, तुला विचारलं काय? मुलीनं बोल म्हटलं ना, तोंड घालू नको.
मुलींना.
कोण म्हटलं 2 ऑक्टोबर? तुम्ही म्हटलं काय?
हा, उभे राहा, उभे राहा,
उभ्या राहा.
राहा ना, बरोबर आहे, उभ्या राहा ना.
जरी मुलगी आहे तरी, जरी मुलगी नाही पण राहना उभ्या.
कोणा उभ्या राहा, राहा एक मिनिट उभ्या राहा ना, बरोबर आहे ना.
ग्रामपंचायत मध्ये निवडून दिल्यावर कोणते दिवे लावसान तुम्ही? तुम्ही बाया बोलत जा, तुम्ही बोलत नाही, नवराच पुढे पुढे करते. बायको सभापती, नवरा उचापती. आता बायाईनं राज्य ताब्यात घ्या, खुर्ची तुमची आहे ना. काय म्हटलं तुम्ही? गांधीजीची जन्माची तारीख कोणती? 2 ऑक्टोबर. आणि तुमच्या नवऱ्याची जन्मतारीख कोणती?
हा बोला, माहित असलं बोला, बोला,
बोला ना. मालूम नाही. बरं, तुमच्या बापाची जन्मतारीख सांगा. मालूम नाही. पण गांधीजीची, मग गांधीजी मेले की जिवंत आहे?
बोला.
ओ मावशी, तू बोल ना, तिकडे नको पाहू ना, ते विरोधी पार्टीचे लोक आहेत.
माग. <laughs> हॅलो,
तू बोल ना, तू बोल ना. गांधीजी जिवंत आहेत की मरण पावले?
चालली काय काकू? तू काय विचारायला चालली काय घरी? जन्मतारीख कोणती आहे? घरून फोन आला काय काकाचा?
हा, बोला.
हॅलो, तुम कहा?
मैं यहाँ तुम कहाँ, मैं यहाँ तुम कहाँ.
ओके, समोर येणार राजा. मंदिरात थांबत काय? थांब. काही उभ्या राहा.
एक मिनिट उभ्या राहा.
सत्कार करतो ना मी, हिंमत केली ना बोलायची.
उभ्या राहा ना एक मिनिट, भावावर आहे ना.
दे रे साडी दे, साडी दे, मी जातो तिच्याजवळ. ह्या कधी बाया फरक पडीन होत यात.
या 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 काकू.
अव ये ना माय,
या या बरं,
मी काय गच्ची दाबून राहिलो का तुम्ही? तू काय माई दुश्मन आहे?
या या समोर या.
अव दोघांचे चेहरे पाय, तो आला न मला चेहरा पाय, माई लाडकी बहीण दिसत गेली.
या
या इकडे.
या.
तू लाडकी बहीण नाहीस काय?
दादा थोडा एक पॉईंट वाढा, मग जास्त होता, आता एक पॉईंट वाढा, एक पॉईंट.
मग लाडकी मावशी आहेस काय? माई मावशी होत काय? मग माई बहीण होत काय?
बाई
मग मी लाडकी म्हटलं तर मी काय माय बायकोवर प्रेम करून बहीणला सोडून देऊ काय? लाडकी काऊन नाही होत तू माई बहीण?
घ्या.
तिकडे पहा. हा द्या.
घे ना माय, काऊनच मग तुला अपमान वाटून राहिला का साडी?
सत्कार आहे सत्कार, टाळ्या.
मग दुसरीले देतो मी, तुझ्यापेक्षा एखादी गरीब बाई पाहतो आणि तिले देतो. तुला बरं नाही वाटत काय साडी घेणं? भावाची साडी चांगली नाही वाटत का तुले?
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक
बोला.
बाया बोलत नाहीत, मी बोलायला तर लावलं.
शेअर करा.
बाई त्या नवऱ्याची जन्मतारीख नाही सांगितली, काही म्हण सांगा लागत होत ना. बरं तुझ्या बापाची नाही सांगितली. आणि महात्मा गांधी कोण होते तुझे? कोणी नव्हते. तेच तर सांगून राहिलो मी झाडगाववाले.